Bollywood मध्ये एक गोष्ट तर नक्कीच खरी आहे, ग्लॅमरच्या जगात जितका झगमगाट असतो तितक्याच खोल अंधाऱ्या कहाण्याही असतात. काही कहाण्या पडद्यावर झळकतात तर काही पडद्यामागे हरवून जातात. पण कधी कधी काही कलाकार आपल्या आयुष्यातील संघर्ष आणि निर्णयांमधून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतात. अशीच एक कहाणी आहे प्रतीक बब्बरची. तोच ज्याने आई स्मिता पाटीलचं नाव स्वीकारत आपल्या वडिलांचं बब्बर आडनाव मागे टाकलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. प्रतीकचा प्रवास केवळ एका स्टार किडचा प्रवास नाही, त्याच्या आयुष्यात झगमगाटापेक्षा संघर्ष जास्त होता. आईचं प्रेम मिळायच्या आधीच तिला गमावणं, वडिलांचं सावलीसारखं असणं की नसणं, त्यातूनच स्वतःचा मार्ग शोधणं, या सगळ्या टप्प्यामधून तो पुढे आला. पण सगळ्यात मोठा निर्णय त्याने घेतला तो म्हणजे आपली खरी ओळख स्वीकारण्याचा. लग्नाच्या दिवशी तो चर्चेत आला, पण त्याच्याहून जास्त त्याच्या निर्णयाने लोकांच्या भुवया उंचावल्या. त्याने आपल्या लग्नात वडिलांना आणि त्याच्या कुटुंबाला निमंत्रण दिलं नाही आणि बब्बर आडनावही सोडून दिलं. प्रतीक आणि त्याची पत्नी प्रिया बॅनर्जी यांनी टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत या गोष्टी संदर्भात भाष्य केलं. त्यांनी सांगितलं की त्यांच्या लग्नात फक्त तेच लोक होते जे त्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने उपस्थित होते. प्रियाने स्पष्ट केलं की प्रतीकचं बालपण वडिलांशिवाय गेलं, त्यामुळे आज त्यांच्या उपस्थितीचा काहीही अर्थ नाही. ती म्हणाली, त्याला गरज असताना ते नव्हते. आता हा प्रश्नच का उपस्थित होतो? प्रतीकने बब्बर आडनाव का हटवलं? त्याचं उत्तर त्यानेच दिलं, मी माझ्या आईसारखं बनण्याचा प्रयत्न करतोय, मी वडिलांसारखा नाही. त्याने स्पष्ट केलं की त्याला त्याच्या आईचा वारसा जपायचा आहे. त्याला स्मिता पाटील यांचा अभिमान वाटतो आणि म्हणूनच तो त्यांच्याशी पूर्णपणे जोडला जाऊ इच्छितो. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रतीकचा सावत्र भाऊ आर्य बब्बर मात्र नाराज झाला. त्याने हा निर्णय प्रियाच्या प्रभावाखाली घेतल्याचा आरोप केला. यावर प्रिया म्हणाली की नेहमी महिलेला दोष दिला जातो, पण सत्य वेगळं आहे. तिच्या मते लोकांना कळत नाही की आईविना वाढलेल्या मुलावर काय परिणाम होतो. प्रतीकचं वैयक्तिक आयुष्य जितकं चर्चेत आहे तितकंच त्याचं सिनेसृष्टीतील भविष्यही उत्सुकतेचं आहे. धूमधाम हा त्याचा सिनेमा त्याच्या लग्नाच्या दिवशी प्रदर्शित झाला. आता तो सलमान खानच्या सिकंदरमध्ये झळकणार आहे. प्रतीकच्या या निर्णयाने अनेकांना विचार करायला भाग पाडलं. कुटुंबांच्या ओळखीपेक्षा स्वतःची ओळख महत्वाची असते का? आपल्या मुळांशी जोडलेलं असणं म्हणजे नक्की काय? आणि सर्वात महत्वाचं, प्रतीकचं हे धाडसी पाऊल Bollywood मध्ये त्याला वेगळी ओळख मिळवून देईल का? याचं उत्तर फक्त काळच देईल. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.